नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवसानंतर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर नाही बोलू शकत, तर बऱ्याच महिन्यानंतर आपण आज चाललो आहे मच्छी पकडायला. पावसाचं आगमन थोडं थोडं झालं आहे, तर आपण आज आलो आहे मच्छी पकडायला. हे बघा, ही आपली छोटीशी गँग आहे, निखिल, जय आणि याचं नाव नाही माहिती आपल्याला. मित्रासोबत आलो आहे आपण मित्राच्याच गावात. तर बघू आज काय भेटतं आपल्याला. भरपूर महिन्यानंतर आज मच्छीचा व्हिडिओ बनवतोय. तर चला फटाफट निघलेलो आहे आम्ही. तर जय आमच्या आधीच जाऊन थोडेफार पकडलेत, थोडेफार नाही बोलू शकत, तर तीन चार किलो पकडून त्याने घरात ठेवलेत. आणि आता परत भुसे लावून आलाय तो. आणि आता पाग आणि भुसे आम्ही पण थोडे घेऊन चालले, बघू काय मच्छी भेटते. तर चला खाडीवर जातो आणि भेटतो तुम्हाला. फायनली मित्रांनो खाडीवर पोचलोय. तर आज एकादशी आहे, तर पाणी जरा जरा वाढलंय, बघू शकता तुम्ही. हे बघा, आमच्या आधीच जैनी भुसे टाकून ठेवलेले. तर जैनी लगेच आले आले सुरुवात पण केली पाग मारायला. तर बघू आता पहिला शो मारले आणि इथं कोणी येऊ येत नाही म्हणून त्यासाठी इथं पूर्ण राखण करून ठेवलेली आहे. म्हणजे कोणी येऊ नका, व्हिडिओ बघत असतील त्यांना बी सांगतो, कोणी येऊ नका इथं गपचूप मासं पकडायला, फुकाट मार खाल. कारण याही राखलेले आहेत. हे बघा झाडीबिडी टाकून ठेवल्या आणि खाडीमध्ये. आता आल्या आल्या पहिला शो मारले, बघू पहिल्या शोला काय येतं, मग मी पण उतरतो पाण्यामध्ये. हे भुसे आता थोड्या वेळात काढणार आपण, लगेच नाही काढणार. पहिल्या शोला वाटतं काहीच नाही आलं, एक एक आले बारीक. तर चला आता मी पण उतरतो पाण्यामध्ये. चालू कर आता.
तू नाना आला का आवाज ना.
बघा पाच किलोचा काला मासा भेटले.
पाण्यात ठेव ना, याला पाडावर.
दोन्ही शो खाली गेलेले आहेत आपलं, दोन्ही शोला मासा नाही भेटले.
किती गेला येईल.
नाही, तिकडे मारलं त्या दोन्ही.
जाम मच्छर आहे, जाम बेकार मच्छर आहे. हा तिसरा शो.
असलं डायरेक्ट शेंडी वेचणार आहे. मोठा मासा.
बघ
उरला बघ पागान, पागाच्या बाहेर होता.
अरे पागा मोठा मासा बघ.
कुठं मोठा मासा.
बारीक बारीक.
लागत काठी
नाही. थांब थांब, जाते थांब.
जाम चिखल आणि मच्छर पण जाम. तीन शो मारले, तीन शोला मासं नाही आलं. चिमणा आले, चिमणा आले, चिमणा आले, पण बारीक आहे, पण तरी चालेल, सोडाचा नाही.
चिमणा.
पाणी खोल नाही आहे, पण जाम मच्छर.
आमची मच्छी लावला अजून.
माझ्या जावलं थांब ना, दाखव ना व्हिडिओ मध्ये.
हा गेला.
बघ चिमणा नाही काट मोरलं ना. चौथा शो, चौथा, बघू काय भेटतं आता.
तो बघ,
तो होता चिमणा होता.
काट्या थांबला रे, काट्या थांबला.
आवून दुकान नाही तर.
स्टॉप कर, बंद नको करू, स्टॉप. इथं रमला. हे पाच शो दिले फुकट, पाच शोला मग कर, स्टॉप कर. थांब, नको, थांब इकडे.
दोस्तानो जावा चालेल, ती फक्त पलटी मार.
थांब रे, थांब.
या भुशाच्या गोल्या दिसतं मग त्या साईड साईडचे ना, ते वरच्या कोपऱ्या मार. सगळ्या नाही इकडे नाही जराशी घे. थांब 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 बरं, सोड सोड सोड. ही कशी एंगालची
मासा असतो तिथं.
असं ये पोतली झाली ना म्हणजे
तो चला
हे कुठे आहे ना तो कडावर भारी
पागाव पाक पारला.
ऐकलंस? कसला मोठ
मागाशी बारकं असं कसं होतं सगळे
कसला मोठा या होता ना.
दोन पाक मारून मासा नाही बोल. हा बारीक
कसं मोठा मासा असला का पागावर बसल्या बसल्या समजतं मासा आहे.
काही नाही,
नाही शेंडी उचलून
डायरेक्ट उरे फेकते ना. तो होता
हा
बाजूला उठ. पाव पावसा पण नाही तुम्हाला. चल उठ रे.
तुम्ही कुठं पकडलं आता मी
चिमणा होता
काट्यात तिथे ते काट्यात उचलले.
बाहेर तो काटे चिमण्या भेटलं आता.
व्हिडिओ मध्ये दाखव, व्हिडिओ मध्ये.
त्याला काढून दे पहिले. ते भार्गवने तुरून तुरून त्याला खालती होता का वरती होता ते पण नाही समजत. मासा काही मोठा आहे.
चला
यांच्यासाठी चिमण्या द्यायचे तो काट तोरला ना त्याचे.
मी तोरले काट तोरलं म्हणून मी माझ्या हाताखाली काटे तोरले.
तुम्ही तोरलं का? नाही नाही, छत्री बघ ना निखिल वा.
हे दोन्ही मी हाताखाली काटे तोरले भार्गव आता.
तुझा जाक्यान होतं ते कुठे गेलं मग?
तू चापाला काला येतेस? तो तो त्याला पण चोरलं,
यार कोणी घालला?
त्याला पण चोरलं.
चल बांधतो.
कसं बनवतात रे ब्लॉग आपल्याला येतं. अरे चिखलान पाय रुपलं ना, हालता हलणार नाही मी.
आता पाऊस आलाय, आता मासं भेटतील बघा. आमचा माणूस त्यांनी भेटलेले पूर्ण
तो असं सांगायला लागतं का नंतर सांगायला लागतं?
ये ना आता.
मासे तुम्ही नेले सगळं घरावाला,
हम्म.
तुम्ही नेले सगळं घरा मासे.
पिशवी बघ या खिशात.
हे ना तुझ्या तिथं
हम्म.
ये ना म्हणे आतमध्ये.
अरे एकदा रुपलो ना तिथंच रुपून राहीन मी.
आम्हाला एक काम कर तुझं.
गेला.
नाही त्याचे काटून आपला अक्का आणि त्यांच्या दोन तीन आपल्या भाऊनी घालवले, त्याचा सत्कार करायचा आपण.
कसं ब्लॉग करताना काय माहिती आपल्याला येत नाही.
करा चालू ठेवतो, एडिटिंग करा चालू.
टिवरा पण टाकली ना.
हम्म.
बाजू बाजू
काट्यावर आला.
हे पिवरा
काट्याने खाली चाल चाल पाहिजे.
गेला गेला गेला. बिग साईज एक पण नाही का?
म्हणून तर आला वाटते आज.
हम्म, तवाच. चिमणा.
चिमणा.
बाबा चिमणा भेटले दाखव नाही झूम काढून. थांब पहिले आख्यान भेटून नंतर काढ.
पहिले काढून देतो सगळं.
कुठे काय
तो बारीक येतो का?
बारीक बिरीक थोडासा ना. त्या दोन्ही आणि एक एक चिमणा भेटले, त्या मामालाही भेटले नाही, यांना भेटले.
बघ.
चिमणा नाही घेतला तर चालेल, चिमणा पहिले आख्यान जाऊ दे.
रोमा चिमणा नाही, हा असा बोलतोय.
अरे म्हणजे ब्लॉग मध्ये नको, आख्यान जाऊ दे पहिला.
ब्लॉग मध्ये नाही आला तरी चालेल, पण आख्यान पहिले आला पाहिजे. येईल ना आता पाण्यात, त्याला माहित आहे.
त्या गुड्डीचा आली.
कसा भेटले बऱ्याच टायमान, बऱ्याच टायमा भेटला बघा कसा.
मार मार हे का
म्हणजे तुटलं नाही माझं इथलंच.
तो तुझं ना अर्धे घंट्यान.
बघ भुसाला भेटला, भुसाला बघ भुसा, तीन बोटीचा, तीन बोटीचा,
कसलं गावलं बरोबर.
तीन बोटीला बघा तीस किलोचा मासा भेटले तिथे. यो जे भाऊस,
थांब, एक वरती
ते साईडलाच करायचं माझे मध्ये कला आला.
काय का पोचली ते?
मला तो नको तुमचे मासे ना नको काही.
तेव्हा मामाला चिमणे भेटले दोन,
चांगला पाव पाच किलो आहे.
पण बारीक आहेत पण भेटले, चोराचं नाही काही.
मग काटलं बरं त्यातलं तू.
बाबा किलोच्या वरती रास मोठा भेटले. ओंकार कसा काम
त्याला बी टाकाल ते. त्याला भैया, त्याला सोड, त्याच्या वेल बघ तो बी.
त्याला सोड, त्याला सोड.
तोंडावा हसवले आता जरा त्याच्या पर्याय.
तिथं पैसे होतो रे एक म्हणता ते चालत
आता चेहरा तेज येईल.
तेजी वारली आता चेहऱ्यावर.
या असा काम
किलोचा आरामशीर साईज बघ. एक दोन हात दोन बोटा.
जा त्याला बघा.
बाबा इथं गेलतो आम्ही, जाम मच्छर होता याच्यात, त्याच्यामुळं कॅमेरा घेऊन नाही जाता आला. जाम म्हणजे जाम मच्छर होता. तर आम्ही आतमधून एवढे मासे आणले.
खालते मासा बरोबर पाण्यावर जरा आमचं
इथं होता ना एक
पिन एक भेटला मस्त साईजला.
योमाच कसला मोठा, तो एक तिकडे ठेवले तो वेगळा. मच्छराच्या मुलं आतमध्ये नाही नेता आला कॅमेरावाल्याला, आता आतमध्ये नेला असतं. बघा कसले भेटले.
दुसरा ना घरचा मा.
नको नको रात तो करील आता पाक मारित राहील ना राहून.
झोपता मी जरा, मी झोपता मग जरा जाऊन.
आता आपला मेन माणूस आले उम्या, फोन केला भाईला,
जेव म्या ए पर्या पर्या
केल्या केल्या आला भाई. उम्या
चाललं करा.
मी जाता झोपता नाईटला जायचं.
शेटले घे ना.
तुला दिले. हे जे नको बोलते,
राहू दे, घाल ना माझं, मी जाता झोपता.
तो नको बोलतो जे. आता भुसा अडकले आम्ही या साईडला, त्या साईडला झालं मासं पकडून. आता या साईडला भुसा अडकले, आता तिथं पाग मारू. चला दाखवतो तुम्हाला. जेवढं मासं भेटलेलं ना, जेवढं मासं सगळं घरी पाठवलं आणि ठेवायला मोनिशच्या. मग परत सुरुवात केली. सध्या दोन भेटले बघा, कसा जबरदस्त साईजचं दोन भेटले आणि परत जयला एक भेटले, एक उमेशला भेटले. आता पागत पागत तिकडे जाऊ, तिथं भुसा मांडले तिथं जाऊ. आता बघू काय भेटतं. आता तिथपर्यंत जाऊ भुसापर्यंत आणि मग नंतर घरी निघू.
मी यावं कोळी.
उम्याने पाग मारला आता. उम्याला कसला मासा भेटले बघा आता, बघ कसला दणक्या.
वा, ते भेकले बघ त्यांनी. कचरा कारण दिल्यावर झाला काम माझा.
फायनली मित्रांनो आपले मासे विसे पकडून झालेले आहेत. भुसे विसे जमा केल्यात. हे बघा पाग आहे, दोन तीन भुसे आहेत, तीन भुसे आहेत. आणि हे बघा हे तिसऱ्या फेरीचे मासे आहेत आपल्याला. एवढे मासे भेटले तिसऱ्या फेरीत. पहिल्या आणि दुसऱ्या फेरीचे आपण घरी ठेवलेत, ते आता तुम्हाला घरी जाऊन दाखवूच. तर आता तीन फेऱ्या केल्या आपण माशांच्या. आता टोटल सगळे मासे किती भेटले ते घरी जाऊन दाखवतो, चला. फायनली मित्रांनो मासे पकडून आलेलो आहे घरी मोनिशच्या. तर मोनिश तर नव्हता आला आपल्यासोबत मासे पकडायला, मोनिश बाहेर होता. मोनिशचा भाऊ जय, मी आणि मोनिशचे काका आम्ही मासे पकडत होतो. तर बघा एवढे मासे भेटले, जास्त काय मोठ्या साईजचे नाही भेटले आणि सगळे काय छोटे छोटे पण नाही भेटले. एक दोन चार किलो मासे भेटले. एक तर आपल्याला खूप मोठा भेटला आणि एक चार पाच चिमणी भेटली. तर बघा एवढे मासे भेटले आपल्याला, खतरनाक आहेत मासे. आणि मी पण खूपच दिवसानंतर म्हणजे खूप महिन्यानंतर मासे पकडायला गेलो आणि खाडीत तर मी जातच नाही. आणि हा बघा किती मोठा मासा भेटला, खूप दिवसानंतर खाडीत आलो आणि एवढा मोठा मासा बघायला भेटला. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.